मित्रांनो, तुम्ही एकदम आजचं वातावरण बघा, तुम्हाला दिसत नसेल आता जास्त ब्राईटनेस झालाय, म्हणजे एकदम ढगाळ वातावरण झालेलं आहे बाहेर. खूप आकाश ना खूपच काळं पडलंय बघा, आता दिसत असेल तुम्हाला एकदम काळं काळं. तर ते काळं काळं लई काळं काळं पडलं. थांबा यार, मी पण काळा पडलो. आता बघा झालं गोरा. येस, तर हा झालंय वातावरण ढगाळ, खूपच पावसाचं वातावरण झालं आणि रात्री बघ एवढा जोरात पाऊस पडतोय, हवा येते ना अक्षरशः खूप जोरदार पाऊस. हे सगळ्या ज्या कुंड्या दिसतात ना तुम्हाला खालच्या बाजूला कुंड्या, त्या सगळ्या पडलेल्या सगळ्या.
मी आता निघालेलो क्लासला. सायकल आज मी जरा बाहेर काढली माझी खूप वर्षांनंतर असं मला वाटतंय. तर म्हणजे तिची सीट बघा काय झाली आहे, पार सीट फाटली तिची, पडलेली ना आडवी. टायर बघा, पार पिचकले टायर. म्हणजे खूप दिवसानंतर तिला आता बाहेर काढली ना मी, पावसात मी काढली नाही तिला बाहेर, उन्हाळ्यापासून काढली नाही, तर पार ती खराब झाली आहे. नो मित्रांनो, मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 10:05. वह घड्याळ 5 मिनिट आगे है, थांबा. हां, तर 10 वाजलेत, मी घरी आलोय, जेवलोय, मी अभ्यासाच्या क्लासला गेलो, तिथून घरी आलो, 7:40ला घरी आलो. 7:40 नंतर 7:50च्या आसपास मी योगा क्लासला लगेच पोहोचलो. आणि मग तिथनं आता आलो 9-10 वाजता, 9 वाजून 10 मिनटाला आलो, जेवलो आहे. आता बाहेरून जरा चायपत्ती घेऊन आलो, चहापत्ती संपली नाही घरातली, मग चायपत्ती आणली आता. थांबा थोडंसं, हां, तर चायपत्ती आणली आता. आता मला लावायची आमच्या घराची जाळी, मच्छरदाणी, जेणेकरून रात्री अशी थंड हवा यावी आणि जेणेकरून आम्हाला झोप लागावी. तर आता पटकन जाळी लावून घेतो मी. मित्रांनो, मी जाळी लावली आहे आणि आता मी घेणार आहे झोपून, कारण की सकाळी उद्या मी लवकर उठणार आहे. बहुतेक तरी माझा प्लॅन चालला आहे सकाळी लवकर उठायचा. सायकल आता मी रिपेअर केली ना, तुम्हाला दाखवेन उद्या सकाळी सायकल रिपेअर केली आहे मी. म्हणजे रिपेअर म्हणजे काय, ऑइलिंग केली नाही, हवा भरली तिची. तर उद्या मी पटकन जाईन सकाळी, सायकलचं ब्रेक टाईट करेन, कारण की सायकलचे ब्रेक झाले ढिल्ले. माझ्या डोक्यात तिचे पण ब्रेक ढिल्ले झाले, तिचे ब्रेक टाईट केले पाहिजे. तिचे ब्रेक टाईट करेन, नाही तर मी घसरून पडेन, नाही तर मग मला काहीतरी घासायचा हातपाय वगैरे. मग आजकाल लय रिस्क आहे, त्यामुळे मला ब्रेक टाईट करायची पाहिजे उद्या. आता उद्या सकाळ आता लवकर झोपेन, सकाळी ब्रेक टाईट करेन आणि मग सायकलचा. कळलं नाही कळलं? जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ, उद्या तुम्हाला कळलंच.